ब्रह्मकमळ फुलाची पूजा केव्हा व कशी करावी, ब्रह्मकमळ कसं लावायचं, ब्रह्मकमल घरी आल्यावर कोणती काळजी घ्यायची किंवा ब्रह्मकमल उमलल्यानंतर त्याची पूजा कशी करावी. हे लावल्यानंतर अगदी 2 ते 3 वर्षाचा कालसुद्धा लागतो फूल येण्यासाठी आणि एक वर्ष आल्यानंतर ते प्रत्येक वर्षी येतं, कारण वर्षातून एकदाच हे फूल फुललं जातं. तर खूप प्रतीक्षेनंतर हे परमभाग्य आपल्याला लाभते आणि अगदी खूप कमी तासांसाठी हा पाहुणा, हे दैवी फूल आपल्याकडे असतं. तर अशी ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, मला जी माहिती आहे त्याप्रमाणे. तर तुम्ही व्हिडिओ माझा प्रथम पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच असे नवनवीन आणि माहिती आणि रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर भगवान शंकरांना हे फूल खूपच प्रिय असं आहे, म्हणूनच भगवान शंकराचा वास असणाऱ्या हिमालय, केदारनाथ, बद्रीनाथ येथे हे फूल मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं. असं म्हणतात की हे फूल शिवांना अर्पण केल्यास तर ते लगेचच आपल्याला प्रसन्न होतात किंवा आपल्या मनोकामना पूर्ण होतात. तर हे फूल पावसाळ्यातच येते आणि वर्षातून एकदाच येते. एका वेळेस 2 ते 3 किंवा अगदी 10 ते 15 फुलंसुद्धा येतात, जसं ते झाड लहान किंवा मोठं असेल त्याप्रमाणे. तर ब्रह्मकमळ उमलताना पाहणंसुद्धा खूपच भाग्याचं असं मानलं जातं. विश्वाचे रचिते ब्रह्मांचं प्रतीक असं हे फूल आहे आणि हे फूल जेवढं सुंदर आहे तर तेवढेच त्यामध्ये औषधी गुणधर्मसुद्धा आहेत. तर डांग्या खोकळा किंवा कर्करोगासारख्या रोगांवर सुद्धा हे खूप फायदेशीर असं आहे. तर ब्रह्मकमळाचं झाड कसं लावायचं आहे, तर याचं एक पान मातीमध्ये रोवावं आणि त्या पानाला पान फुटत जातं, म्हणजे पानफुटीसारखं हे वाढत जातं. तर त्यानंतर याला एक कोंब येतो आणि त्याला एक कळी येते. तर ही कळी हळूहळू मोठी होते. तर रात्रीच्या वेळी म्हणजे संध्याकाळी 6 ते 7 नंतर हे हळूहळू उमलायला लागतं आणि 12 नंतर, रात्री 12 नंतर हे फूल पूर्ण उमलतं. तर हे फूल उमलल्यानंतर यामध्ये शिवलिंग दिसतं आणि याच्या दर्शनाने आपलं नशीब उजळतं. रात्री पहार तर हे फूल खूप म्हणजे कळी असते तेव्हा हे अगदी टणक असं असतं, पण तुम्ही सकाळी जर हे फूल पाहाल तर अगदी कोमेजलेलं असतं.
दाखवला जातो. काही ठिकाणी हे फूल तोडत नाही, तर अगदी काही ठिकाणी हे फूल तोडून शंकराच्या पिंडीवर वाहिलं जातं किंवा घराच्या
तर हिंदी संस्कृतीमध्ये या फुलाला खूपच महत्त्वाचं असं मानलं जातं.
याच्या अस्तित्वाने किंवा याचं रोपसुद्धा आपल्या दारात असणं म्हणजेच सकारात्मक ऊर्जेचा वास आपल्या घरात होतो आणि घरातील जी निगेटिव्ह ऊर्जा आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती कमी होते.
लावलं जातं, म्हणजे ज्या घरामध्ये सुख समृद्धी आणि समृद्धी घरात यावी असा याचा अर्थ असतो. आणि काही ठिकाणी त्यांना
तर हे कुठे लावावं?
घरातल्या देवघरामध्ये वाहिलं जातं.
तर हे घराच्या समोर किंवा ईशान्य कोपऱ्यात लावावं, कारण जिथे आपल्या देवीदेवतांचा वास असतो आणि आपल्या घरात सुख समृद्धी आणि धनाचा लाभसुद्धा होतो.
तर अशा खूपच आख्यायिका आहेत की हे फूल कसं आलं, कसं आहे. तर रामायण महाभारतामध्ये सुद्धा याचा उल्लेख केलेला आहे.
तर शिवाप्रमाणेच श्रीहरी माता लक्ष्मींना सुद्धा हे फूल खूपच प्रिय असं आहे.
तर रामायणामध्ये असं आहे की रामाला सुद्धा खूपच आहे.
तर तुम्ही पाहिलं असेल तर ब्रह्मदेवांच्या हातात सुद्धा हे ब्रह्मकमळ असतं.
आणि रामायणामध्ये म्हणजे जेव्हा लक्ष्मणाला बाण लागलेला असतो तर तेव्हा.
तर काही ठिकाणी म्हणजे अगदी तुरळक ठिकाणी हे गुलाबीसर असं हे फूल येतं, पण आपल्या भागामध्ये हे पांढरं फुलच पाहायला मिळतं. तर आता या फुलाची काळजी कशी घ्यायची? तर तुळशी मातेप्रमाणेच म्हणजे आपण तुळशीला जेवढं पवित्र मानतो तर त्या फुलाप्रमाणेच आपल्याला याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला सोयरसुतक असेल किंवा मांसाहार केलेला असेल तर या फुलाचं दर्शन घेणं किंवा याला पाणी घालणं आपल्याला टाळायचं आहे. तर या फुलाला क्वीन ऑफ नाईट असं सुद्धा म्हणतात, नाईट ब्लूमिंग फ्लावर असं म्हणतात, कारण हे रात्रीच उमलतं म्हणून. तर हे फूल अमृततुल्य आहेच आणि याचा प्रत्यय म्हणजे भगवान शंकरांनी गणेशाचा जेव्हा शिरच्छेद केलेला असतो तेव्हा त्याला जे गज शिर लावतात तर या फुलाच्या पाण्याचा वापर करून त्यांना जीवदान वापर करून शिर लावलं जातं. यात अमृत असतं म्हणून जीवन देणारं फूल असं सुद्धा या फुलाला म्हणतात. तर अनेक पौराणिक कथेमध्ये सुद्धा याचा उल्लेख आलेला आहे. तर रामायणामध्ये जेव्हा लक्ष्मणाला शक्ती लागलेली असते तर तेव्हा संजीवनी बुटीने लक्ष्मणाला पुनर्जीवित केलं जातं आणि तेव्हा सर्व देवांनी या फुलाचा वर्षाव लक्ष्मणावर केला जातो आणि म्हणून पृथ्वीवर या फुलाचे अवशेष म्हणजे काही ठिकाणी हे फूल तुम्हाला पाहायला मिळतं.
काळामध्ये.
महाभारतामध्ये सुद्धा तुम्हाला या फुलाचा उल्लेख आहे. तर द्रौपदी जेव्हा 5 पांडवांसोबत जंगलात गेले होते आणि कौरवांनी केलेला अपमान द्रौपदी विसरू शकत नव्हती आणि ती खूप व्यथित होती, तेव्हा एका संध्याकाळी हे फूल उमलताना द्रौपदीने पाहिलं आणि त्यांना ज्या होणाऱ्या वेदना होत्या तर या नाहीशा झालेल्या आहेत.
तर अगदी खूप ठिकाणी या फुलाचं महत्त्व आणि हे फूल किती अद्भुत आहे अशा प्रकारे याचा उल्लेख पाहायला मिळतोच. तर या फुलाची अगदी यथासांग अशी पूजा केली जाते. तर हे फूल उमलताना पाहणंसुद्धा परमभाग्य असं सांगितलं जातं. आणि तुम्ही पाहू शकता हे फूल म्हणजे जेव्हा आपल्याला कळतं की आता आपल्याकडे हे फूल येणार आहे, तर कळी जसजशी मोठी होते तेव्हा आपल्या मनातली आतुरता अगदी पराकोटीला जाते की हे फूल केव्हा फुलणार. तर या फुलाची पूजा कशी करायची आहे, तर हे जे फूल जिथे येतं तिथे रांगोळी काढायची असते आणि अगरबत्ती ओवाळून आरती करायची असते. काही ठिकाणी गणेशाची किंवा शंकराची आरतीसुद्धा केली जाते. 5 सवाष्णींनी त्याचं पूजन केलं जातं आणि गोडाधोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. तर काही ठिकाणी अगदी त्या भागात जर येणार असेल तर सर्व लोक रात्री या फुलाची पूजा करतात. आणि तर काही ठिकाणी हे फूल पूजेनंतर तोडलं जातं, पण आम्ही ते तोडलेलं नाही आहे. किंवा हे फूल तोडून शंकराच्या पिंडीवर वाहिलं जातं किंवा अगदी घराच्या एंट्रन्सला लावलं जातं. तर काही ठिकाणी घराच्या देवघरामध्ये देवांना वाहिलं जातं. तर अशा प्रकारे काही ठिकाणी 5 सवाष्णी मिळून या फुलाची पूजासुद्धा केली जाते. तर आता इथे आम्ही सुद्धा पूजा करून घेतलेली आहे आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि सर्वांनी मिळून छान असं शंकराची आणि गणेशाची आरती करून घेतलेली आहे. आणि या ब्रह्मकमळ उमलल्याचं परम भाग्य आम्हाला लाभलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे हे ब्रह्मकमळाचा दर्शन व्हावं या हेतूने मी तुम्हाला सर्व माहिती आणि व्हिडिओमध्ये सर्व डिटेल सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा सर्व माहिती होईल. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. तर आम्ही खूपच आनंदाने असं हे सर्व केलेलं आहे.
तर तुम्ही पाहू शकता, हे पहा किती सुंदर असं ब्रह्मकमळ आलेलं आहे.
तर पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि हटके ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला या ब्रह्मकमळाविषयी अजून काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा.
पण अजून त्याचा 8 तासाचा अवधी बाकी आहे, म्हणजे 12 वाजलेले आहेत. थोडासा याचा उमलायचा आहे, म्हणजेच हे अजून अर्ध्या तासाने तरी पूर्ण फूल जाईल.
तर काही उणंदुणं असेल तर नक्कीच सांगा.
हे पहा. तर
आणि हे ब्रह्मकमळ तुम्हाला कसं वाटलं, कारण येणाऱ्या ब्रह्मकमळात या सीझनमध्ये हे येणारं आमच्या घरातलं हे पहिलं ब्रह्मकमळ आहे.
ब्रह्मकमळ यामध्ये ब्रह्मविष्णू आणि महेश अस्तित्वच आहे अशा प्रकारे पाहू शकता. यामध्ये आतमध्ये
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच हटके आणि युनिक ब्लॉगमध्ये.
जशी विष्णूंची शय्या असते त्याप्रमाणे तुम्हाला हे आपलं हे दिसत असेल तर तुम्ही.
तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.